एकीचे बळ काय असते याचे उत्तम उदाहरण बार्शी तालुक्यातील आंबेगाव ग्रामस्थांनी दाखवून दिले आहे. ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या तात्काळ व प्रभावी वापरामुळे 290 एकर ऊस आगीपासून वाचवण्यास आंबेगाव ग्रामस्थांना यश आले आहे. शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर रोजी वैराग पोलीस स्टेशन हद्दीतील आंबेगाव गावातील बालाजी झेंडे, ब्रह्मदेव झेंडे व श्रीमंत माळी यांच्या ऊसाला सकाळी 10:45 वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. हे आग लागली असल्याचे कळल्यानंतर पोलीस पाटील रामभाऊ दळवे यांनी ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या हेल्पलाईन नंबरवरून ही माहिती संपूर्ण गावाला कळवली आणि काही वेळातच गावातील गावकरी मदतीसाठी धावले व ऊसाला लागलेली आग ग्रामस्थांच्या मदतीने विझवण्यास यश आले व उर्वरित सुमारे 290 एकर ऊस आगीपासून वाचवण्यास ग्रामस्थांना यश आले आहे. याबद्दल ग्रामस्थांच्या एकीचे कौतुक होत असून होणारे नुकसान टाळले आहे. याबद्दल सुद्धा त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.